नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dream Post Academy मध्ये तुम्हा सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्राची आर्थिक पाहणी अहवाल अर्थात इकॉनॉमिक सर्वे ऑफ महाराष्ट्र दोन हजार तेवीस चोवीस याचा अभ्यास करणार आहोत. आणि आपल्याला माहीतच असेल की लेटेस्ट जे ट्रेंड चेंज झाला आहे, म्हणजे पाठीमागचे दोन वर्ष आपण जर लक्षात घेतले तर इकॉनॉमिक सर्वेमधनं जास्तीत जास्त प्रश्न यायला सुरुवात झालेली आहे. आणि तसं पाहिलं तर हा शेवटचा ऑब्जेक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे ही संख्या वाढू देखील शकते. त्याच्यामुळे आपण कुठलीही रिस्क न घेता ह्या वेळेचं जे लेटेस्ट सर्वे आहे ते आपण कवर करत आहोतच, राईट. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण याचबरोबर बजेट देखील कवर करत आहोत, कारण बजेट हा देखील आपण प्रिलिमच्या अँगलने करत असतो, पण आपण मेनसाठी देखील तो करून घेतला आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये काही कमी पडू नये, राईट. तर आपला प्रयत्न असेल की जे काही सध्या लेटेस्ट ट्रेंड चेंज झाला आहे त्यानुसार तुम्हाला सर्व काही देणं आणि तुम्ही तसा पुरेपूर फायदा करून घेणे हे तुमचं कर्तव्य आहे. आता इकॉनॉमिक सर्वे घ्यायची गरज का पडली, याचं कारण काय, तर ॲक्च्युली आपल्या सिलेबसमध्ये डायरेक्टली तो कुठे मेन्शन केलेला नसतो बऱ्यापैकी, पण आपल्याला माहिती की तो एक प्रकारचं पार्ट अँड पार्सल आहे. म्हणजे इकॉनॉमिक सर्वे स्टडी केल्याशिवाय इकॉनॉमिक्स आपण स्टडी करू शकत नाही, असे आता सध्या कंडिशन झालेली आहे. आणि जर तुम्ही सगळा जर कोर सिलेबस चांगला अभ्यास केलेला असेल तर तरच हे लेक्चर पाहायला सुरुवात करा, मी असं सजेस्ट करेल, कारण बऱ्याचशा काही कन्सेप्ट आहेत हे इकॉनॉमिक्समध्ये हे ऑलरेडी आपण शिकलेले आहोत. म्हणजे जी एस फोरचे लेक्चर तुम्ही जे पाहिले सगळे, तर त्याच्यामध्ये तुम्ही हे सगळं कुठं ना कुठे हे सगळ्या गोष्टी पाहिलेल्या असतीलच. त्याच्यामुळे बेसिक गोष्टीमध्ये आपण जास्त वेळ घालणार नाही आहे. जे आपल्याला इकॉनॉमिक सर्वेमधले ज्या महत्त्वाच्या फॅक्ट्स आहेत त्या आपल्याला एक्झामच्या अँगलने कवर करायचे आहेत. आणि मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये लक्षात ठेवा, राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये इकॉनॉमिक सर्वेमध्ये जवळपास पंचवीस ते सव्वीस प्रश्न विचारलेत. आपण राऊंड फिगर जरी पंचवीस पकडली तर त्या पंचवीसपैकी जवळपास तेरा एक प्रश्न महाराष्ट्र इकॉनॉमिक सर्वे आणि जवळपास दहा ते बारा प्रश्न हे भारताचे इकॉनॉमिक सर्वे, असं जवळपास पंचवीस एक प्रश्न तुम्हाला त्याच्यामध्ये ह्या सर्वेमधून आलेले दिसतील. मग त्या अँगलने आपण सध्या कवर करतोय. आपण हा जो सर्वे आहे, जसं आपल्याला तुम्हाला मी इंडेक्स दाखवेल, त्या इंडेक्सनुसार आपण काय करतोय, वेगवेगळ्या चॅप्टरमध्ये डिव्हाइड करतोय, जेणेकरून तुम्हाला ते कन्फ्यूज होऊ नये, तुमच्यावर एकच व्हिडिओ जास्त वेळ पाहण्याचं बर्डन येऊ नये आणि तुम्हाला सिलेबसच्या अँगलने ते कवर करता यावं या हिशोबाने आपण ते कवर करतोय. तर मी सुरुवात तुम्हाला दाखवतो तो म्हणजे तुम्हाला इंडेक्स, राईट. तर इंडेक्स पाहून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी लक्षात येईल की कशाप्रकारे याच्यामध्ये आपल्या सिलेबसच्या बऱ्याचशा गोष्टी ओव्हरलॅपिंग आहेत.
राईट. तर बघा, तुम्हाला दिसत असेल की दृष्टिक्षेपामध्ये महाराष्ट्र म्हणजे थोडक्यामध्ये महाराष्ट्राचा आढावा घेतला आहे, महाराष्ट्राचा ओव्हरऑल एक समरी म्हणतो आपण, राईट, वन पेज समरी. नंतर महाराष्ट्राची आणि भारताची त्यांनी तुलना केली म्हणजे आकडेवारीच्या भाषेमध्ये, ते आपण पाहणारच आहे. नंतर राज्याची अर्थव्यवस्था कशी आहे, आपल्या जी एस फोरमध्ये सिलेबस आहे, लक्षात ठेवा. ज्यावेळेस तो चॅप्टर येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगणारच आहे, आता जस्ट वरवर सांगतोय. तर राज्य महाराष्ट्र राज्याची अर्थव्यवस्था हा आपल्या जी एस फोरमध्ये सिलेबसमध्ये आहे, तसंच कंबाईनच्या मुख्य परीक्षेच्या सिलेबसमध्ये देखील आहे. नंतर लोकसंख्या, तर लोकसंख्या हा चॅप्टर देखील आपण विकासामध्ये स्टडी करत असतोच, प्रिलिममध्ये देखील आपण स्टडी करत असतो. नंतर राज्य उत्पन्न, जसं राष्ट्रीय उत्पन्न असतं तसं राज्य उत्पन्न देखील असतं. नंतर किमती, आपल्याला माहिती आहे प्राइजेस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण स्टडी करत असतोच, किमती व सार्वजनिक वितरण व्यवस्था. नंतर लोकवित्त म्हणजे पब्लिक फायनान्स, हा तर आपल्याला याच्यावर सेपरेट सिलेबसमध्ये टॉपिक दिलेले आहेतच. नंतर संस्थांद्वारे केला जाणारा वित्त पुरवठा आणि भांडवली बाजार, आपल्याकडे माहिती आहे पब्लिक फायनान्समध्ये मग आपण वित्त बाजार देखील पाहतो, सॉरी वित्त पुरवठा देखील पाहतो आणि भांडवली बाजार देखील पाहतो. कृषीवर आपल्याला माहिती आहे ऑलमोस्ट आपले वन फोर्थ क्वेश्चन हे कृषीवर विचारले जातात, मग त्या अँगलने विचार केला तर कृषी हा खूप महत्त्वाचा चॅप्टर आहे आपल्यासाठी. नंतर उद्योग आणि सहकार, याच्यावर देखील आपल्याला सेपरेट टॉपिक सिलेबसमध्ये दिलेत, उद्योग आहे, सहकार आहे. नंतर पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर हा सिलेबसमध्ये सेपरेट पॉईंट आहे. सामाजिक क्षेत्र, याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, महिला बालविकास, रोजगार, गृहनिर्माण, पाणी पुरवठा, स्वच्छता, पर्यावरण संवर्धन, सामाजिक न्याय आणि एस डी जी आणि मानव विकास. तर हे सगळे पॉईंट सिलेबसमध्ये कुठं ना कुठे मेन्शन केलेले आहेतच. तर हे तुम्हाला ओव्हरऑल कं इंडेक्स दाखवायचा पर्पज काय, तर हे सगळे पॉईंट सिलेबसला धरून आहेत आणि त्याच्यामुळे मग आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये त्याच्यावर डायरेक्ट प्रश्न विचारले जातात. तर जास्त वेळ नाही घेता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या पहिल्या पॉईंटला, जेणेकरून तुम्हाला कसं लवकरात लवकर सिलेबस कव्हर करता येईल. तर पहिला आपला जो टॉपिक आहे आजचा तो आहे राज्याचा संक्षिप्त आढावा. मी शक्य त्या ठिकाणी थोडंसं वेगळे कलर यूज करणार आहे, कारण मी तो मुद्दाम पहिल्यांदाच हायलाईट केला आहे. पहिल्यांदा म्हणजे आपण एकदाच तो हायलाईट करून घेतला आहे, जेणेकरून कसं ज्यावेळेस गरज पडेल आपण त्यानुसार त्याच्यामध्ये कलरिंग करू शकतो. तर सध्या आपण पाहतो राज्याचा संक्षिप्त आढावा. तर हे लक्षात ठेवा, मी हे जेनरिकली जर अँगल विचार केला तर जे एक्झामच्या अँगलने ते हायलाईट केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये देखील काय फॅक्ट्स आहेत त्या देखील आपण वेगळ्या अँगलने हायलाईट करूया, जेणेकरून रिवाईज करताना तुम्हाला ते थोडंसं सोयीचं होईल, राईट. तर बघा, आपण राज्याचा संक्षिप्त आढावा पाहूया. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे बघा, आता हे जे तुम्हाला याच्यामध्ये दिलं आहे ना, हे थोडंसं सगळंच आपण हिस्ट्री, जॉग्राफी, इकॉनॉमी, पॉलिटी ह्या सगळ्या अँगलने आपल्याला दिलेलं आहे. ओव्हरऑल आपल्याला क्रक्स दिला आहे, पण ते आपल्याला इकॉनॉमिक्सच्या अँगलने देखील विचारलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे हे आपल्याला सगळं आपल्या परीने वाचून घ्यायचं आहे, म्हणजे आपण सिलेबसमध्ये जसं पॉईंट आहे त्या अँगलने स्टडी करतो आहे. तर लक्षात घे की महाराष्ट्र जे आहे हे आपल्याला माहिती की अरबी समुद्रकिनाऱ्याच्या वसलेलं आहे आणि आपल्या पश्चिमेला काय आहे तर अरबी समुद्र आहे, बरोबर. आणि जर तुम्हाला कॉर्डिनेट्स विचारले तर कॉर्डिनेट्स आपल्याला आपण जॉग्राफीमध्ये स्टडी करत असतो, या ठिकाणी त्याची गरज नाही. आपल्याला टोटल समुद्रकिनारा किती लाभला आहे तर सातशे वीस किलोमीटर लक्षात ठेवा. तर हे तुम्ही असे फॅक्ट्स पाठ करून ठेवू शकता. सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा आपल्याला लाभलेला आहे. संपूर्ण भारताचा विचार तर आपल्याला माहिती आहे जवळपास सात हजार पाचशे सतराच्या आसपास आहे, पण महाराष्ट्राचा किती आहे तर सात हजार सॉरी सातशे वीस किलोमीटर एवढा किनारा आहे. नंतर जर आपल्याला पर्वतरांगा विचार केला तर आपल्याला माहिती आहे की आपल्याकडं सह्याद्री पर्वतरांग आहे, त्याला आपण पश्चिम घाटाचा पाट मानला जातो. त्याच्यानंतर आपल्या उत्तरेला काय आहे तर आपल्याकडे सातपुडा पर्वतरांगा आहेत, बरोबर. विंध्य त्याच्या खाली सातपुडा आहे, मध्य प्रदेशमध्ये त्या रांगा सुरू होतात, विंध्य आणि सातपुडा. नंतर आपल्याकडे पूर्वेला कुठल्या पर्वतरांगा आहेत तर भामरागड, चिरोली आणि गायखुरी ह्या पर्वतरांगा आहेत. तसंच आपले ना बाकीच्या बॉर्डर विचारात घेतल्या तर आपल्या वायव्येला म्हणजे नॉर्थ वेस्टला गुजरात आहे, नंतर उत्तरेला आपल्या मध्य प्रदेश आहे, नंतर पूर्वेला छत्तीसगड आहे, आग्नेयेला तेलंगणा आहे, दक्षिणेला कर्नाटक आहे आणि नैऋत्येला गोवा आहे, लक्षात ठेवा, राईट. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जॉग्राफीमध्ये मॅपिंगच्या स्वरूपात स्टडी करत असतो. आपली ज्यांनी जॉग्राफीची बॅच घेतली त्यांना माहिती असेल, आपण ऑलरेडी मॅपिंग करून सांगितलेलं आहेच आहे. आणि सध्या जर विचार केला तर राज्याची विभागणी छत्तीस जिल्ह्यामध्ये करण्यात आला, छत्तीस जिल्हे आणि सहा महसूल विभाग. ज्यावेळेस महाराष्ट्र स्वतंत्र झाला म्हणजे एक मे एकोणीसशे साठ, त्यावेळेस आपल्याकडे सहा महसूल विभाग होते. किती? सहा, राईट. आणि जिल्हे किती होते तर सव्वीसच होते. त्याच्यानंतर आपण मग एकोणीसशे एक्क्याऐंशीपासनं त्याचे विभाजन करत आलो. आपल्याला माहिती एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीपासनं मग ते जिल्हे तुटत तुटत म्हणण्यापेक्षा विभाजन होत गेले आणि सध्या छत्तीस जिल्हे झालेत. राईट. छत्तीसावा जिल्हा कुठला हे तुम्हाला मी ॲडिशन सांगून ठेवतो. पालघर, आपल्याला माहिती आहे ठाण्याचं विभाजन करून आपण पालघर हा नवीन जिल्हा केला छत्तीसावा. आणि सहा महसूल विभाग जे आहेत, आधी चार होते तर सहा झालेत. नंतर महाराष्ट्राचं हवामान कसं आहे तर हवामान आपलं बघा उष्ण, पावसाळी, थंड असे टोटल मिळून विचार केला तर उष्ण कटिबंधीय मोसमी हवामान आहे, राईट. तर काय सांगितलं तुम्हाला मी, उष्ण कटिबंधीय मोसमी हवामान आपलं आहे. आपल्याला माहिती आहे की आपण ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आपल्यामधून जातो आणि त्याच्यामुळे आपलं ओव्हरऑल हवामान जे आहे ते कसं येतं, भारतामधून विचार केला तर आपण ट्रॉपिक ऑफ कॅन्सरच्या खाली आहे, त्याच्यामुळे मग उष्णकटिबंधीय मोसमी हवामान आहे असं तुम्ही जॉग्राफीशी लिंक करू शकता. आपल्याकडे मार्च महिन्यात हिवाळा सुरू होतो, राईट. त्याच्यानंतर बाकी मग जूनच्या सुरुवातीला मान्सून येतो आणि नोव्हेंबरमध्ये हिवाळा असतो. नंतर पुढचं बघा, जर लोकसंख्येच्या बाबतीमध्ये विचार केला तर आपला क्षेत्रफळानुसार देशात तिसरा क्रमांक लागतो तर तिसरा क्रमांक लागतो, राईट. तिसरा क्रमांक क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये लागतो. आणि जर बाकीच्या अंगाने विचार केला म्हणजे कुठल्या लोकसंख्येच्या बाबतीनुसार तर दुसरा क्रमांक लागतो, ठीक आहे.
आता शहरीकरण झालेले आपल्याला माहिती आहे, जवळपास पंचेचाळीस टक्के एवढं आपल्याकडं शहरीकरण आहे. आता आकडेवारी पण खूप जुनी आहे, म्हणजे दोन हजार अकराच्या सेन्ससनुसार ही सगळी आकडेवारी आहे. त्याच्यामुळे शहरीकरण त्या अँगल विचार केला तर महाराष्ट्राचा जवळपास पाचवा क्रमांक लागतो शहरीकरणाच्या बाबतीमध्ये. एक नंबर माझ्या मते गोवा आहे, राईट. तर शहरीकरणाच्या बाबतीमध्ये आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. आणि जर लेटेस्ट माझ्या मते जर इन केस जर आपला सर्वे कंप्लीट झालेला असता तर माझ्या मते ते नक्कीच पन्नास टक्क्याच्या वर जाऊन इव्हन आपण गोव्याला देखील टक्कर दिली असती. त्याच्यानंतर बाकी मग भारतातील सर्वात लांब सागरी सेतू कुठला? अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू हा कुठं आपल्याकडं मुंबईमध्ये आहे, हे तुम्हाला माहीत पाहिजे. सगळ्यात लांब सागरी सेतू अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू. नंतर समुद्राखालील बोगदा असलेली भारतातील पहिला किनारी रस्ता देखील मुंबईमध्ये आहे. नंतर यानंतर आपल्याला पाहायचं आहे आपल्याकडं मुंबई आर्थिक राजधानी माहिती आहे, देशाची आर्थिक राजधानी मुंबई आपल्या राज्याची जरी राजधानी असेल तर ती देशाची देखील आर्थिक राजधानी आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्याबद्दल आपल्याला अभिमान आहे. नंतर देशातील नव्हे तर आशियामधील सगळ्यात जुना बाजार तो म्हणजे मुंबई शेअर बाजार, मुंबई स्टॉक एक्सचेंज हा देखील आपल्याकडं आहे. ठीक आहे, आपल्याकडं समृद्ध असा वारसा लाभला, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. सगळे लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात, भरपूर सारे आपल्याकडे नाट्याचे, संस्कृतीचे, उत्त वेगवेगळ्या कलाप्रकारांचे आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर मग अजून पुढे जायचं झालं तर आपल्याकडे अजंठा, वेरूळ, घारापुरी लेणी, नंतर एकोणीसाव्या शतकातील न्यू गॉथिक शैलीतील सार्वजनिक इमारती आणि विसाव्या शतकातील आर्ट डेको इमारती, छत्रपती शिवाजी टर्मिनस हे वर्ल्ड हेरिटेज साईट हे पाठ करून ठेवा, कारण वर्ल्ड हेरिटेज साईट आपल्यासाठी महत्त्वाच्या असतात. भले इकॉनॉमिकच्या अँगलने नाही पण एक आपल्यासाठी प्राऊड मोमेंट म्हणा किंवा जॉग्राफीच्या अँगलने हे तुम्हाला माहीत पाहिजे किंवा करंटच्या अँगलने. तर अजंठा वेरूळ लेणी आपल्याला माहिती आहे, अजंठा वेरूळ घारापुरीची लेणी. नंतर एकोणीसाव्या शतकातील ज्या आपल्याकडे इमारती बांधल्या गेलेल्या आहेत किंवा विसाव्या शतकातील ज्या आर्ट डेको इमारती आहेत आणि छत्रपती शिवाजी टर्मिनस हे आपल्याकडे वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. तसं जर आपण रामसर साईटचा विचार केला तर नांदूर माधमेश्वर आपल्याला माहिती आहे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. नंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुल बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार सरोवर, ज्या ठिकाणी आपल्याला माहिती उल्कापात झाला होता आणि त्यामुळे मग लोणार सरोवर निर्माण झालेलं आहे. नंतर ठाणे खाडी जे आहे, ठाण्याची जी क्रीक आहे त्या ठिकाणी रामसर स्थळाचा दर्जा भेटला आहे. म्हणजे कुठले कुठले नांदूर माधमेश्वर, नंतर लोणार सरोवर आणि ठाणे खाडी ही आपल्याकडे कसले स्थळं आहेत, रामसर साईट्स आहेत. हे आपण ऑलरेडी पर्यावरणामध्ये स्टडी करतो. बाकी मग महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला म्हणजे गेटवे ऑफ इंडिया वगैरे सारख्या गोष्टी आहेत, राईट. तर थोडक्यामध्ये हे आढावा तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर तुम्ही त्या अँगलने या सगळ्या स्टडी करू शकता. तर हा सगळा राज्याचा संक्षिप्त आढावा होता, ज्या ठिकाणी शक्य होईल त्या ठिकाणी मी एक्स्ट्रा माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. पण बऱ्याचशा गोष्टी आपल्या बाकी सब्जेक्टमध्ये जसं की जॉग्राफी असेल, हिस्ट्री असेल, पॉलिटी या ठिकाणी ते ऑलरेडी कवर होतात आणि ते पुढे येणारच आहेत. हो तर तुमचा राज्याचा संक्षिप्त आढावा, बरोबर. आता आपण काय करूया, दृष्टिक्षेपामध्ये महाराष्ट्र पाहूया.
तर यासाठी आपण पुढचं लेक्चर घेऊया. यासाठी आपण स्टॉप पॉज करूया.